परभणी येथे क्रीडा स्पर्धेचे देयक काढण्यासाठी 1.5 लाखाची लाच घेताना परभणी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांना रंगेहात पकडण्यात आले. गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सदर कारवाई केली. या कारवाईबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, मानवत येथील तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. क्रीडा स्पर्धेचे देयक काढण्यासाठी कविता नावंदे यांनी 2.5 लाख रुपयांची लाच मागितली. त्यापैकी 1 लाख रुपये यापूर्वीच घेतले, तर उर्वरित 1.5 लाख रुपयांची रक्कम घेताना गुरुवार दिनांक 27 मार्चला सापळा रचत कविता नावंदे यांना ताब्यात घेण्यात आले. पुढील कारवाईसाठी त्यांना नवा मोंढा पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. पथकाने त्यांच्या घराची देखील झडती घेतली असून या ठिकाणी देखील घबाड मिळाल्याची माहिती आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे या वादग्रस्त ठरल्या आहेत. या अगोदर त्यांची बिल काढण्यासाठी पैसे मागत असल्याची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. कविता नावंदे यांचा मनमानी कारभार सुरूच असून खेळाडूंना सुविधा दिल्या जात नाहीत. त्यांच्या गैरकारभाराची विभागीय चौकशी करून त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत केली आहे.